Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
मुंगा येथील स्वस्त धान्य दुकानातील तांदूळ पोलिसांनी पकडला आहे. मात्र हा तांदूळ वाटपास आलेला स्वस्त धान्य दुकानातील की लाभार्थ्यांनी विकलेला याची पडताळणी चालू असून अद्याप याबाबत गुन्हा दाखल झाला नाही. मुंगी येथून स्वस्त धान्य दुकानातील तांदूळ काळ्या बाजारात विक्रीला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने बुधवार दिनांक 3 रोजी दुपारी आखेगाव रोडवर MH 16 AY 1412 क्रमांकाचा टेम्पो पोलिसांनी पकडला. या टेम्पोत गोण्यात भरलेला तांदूळ दिसून आल्याने तो ताब्यात घेण्यात आला आहे. याबाबत अद्याप गुन्हा दाखल करण्यात आला नसून फिर्याद कोण देणार यावर पुरवठा शाखा व पोलीस यांच्यात एकमत नसल्याने दोन्ही एकमेकांकडे बोट दाखवत आहेत. पुरवठा अधिकारी यांनी सदर धान्य पोलिसांनी पकडले आहे, त्यामुळे त्यांनी फिर्यादी व्हावे, तसेच हे धान्य आमच्याकडे पाठवल्यास आम्ही पुढील तपासणीस पाठवू असे सांगितले. तर पोलिसांनी पुरवठा विभागाशी पत्रव्यवहार केला असून तदनंतर पुढील निर्णय घेतला जाणार आहे. दरम्यान शासनाचे मोफत धान्य वाटप होत आहे. लाभार्थी सदर धान्य घेऊन नंतर ते त्याची विक्री करतात, त्यामुळे लाभार्थ्यांकडून घेतलेले हे तांदूळ असावेत असा तूर्त अंदाज काढण्यात येत असला तरी त्याची कसून चौकशी करण्याची मागणी होत आहे.
जे काळ्या बाजाराने अन्नधान्याची गाडी चालली होती, माननीय पोलीस निरीक्षक यांनी तिचा पाठलाग करून येथील कर्मचाऱ्यांनी ही गाडी पकडलेली आहे. गेल्या 3-4 दिवसापासून या ठिकाणी गाडी उभी आहे. हा माल कोणाचा आहे, काय आहे याबाबत अद्यापही गूढ कायम आहे. मेहरबान साहेबांना नम्र विनंती आहे की योग्य दिशेने याबाबत चौकशी करून दोषी लोकांवर कारवाई करण्यात यावी. याच्यामध्ये कोणकोणते कुपनधारक अडकलेले आहेत, तसेच पुरवठा विभागातील कोणते अधिकारी आहेत याचीही सखोल चौकशी करावी अशी वंचित बहुजन आघाडीतर्फे असं निवेदन देण्यात आलेलं आहे. माननीय अहमदनगर जिल्हा तथा पुरवठा अधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलं. त्यानंतर अहमदनगर जिल्हा अधीक्षक ओला साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी पाथर्डी तसेच तहसीलदार साहेब शेवगाव आणि PI साहेब सखोल चौकशी करून या गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करून आणि ज्या ज्या कुपनचा हा माल असेल त्या कुपन धारकाचं लायसन त्वरित रद्द करण्यात यावं अशी मागणी या निवेदनामध्ये केलेली आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.